नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला करा अवश्य तिळाचे उपाय. तर तिळाचे उपाय काय करावे, कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. तिळाच्या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये करिअरची प्रगती होते, संपत्तीमध्ये वाढ होते. नक्की करून बघा स तिळाचे हे उपाय.
ग्रीन कलरचा टॉप कुठे?
मकर संक्रांतीला मकर संक्रांती हा हिंदूचा हिंदू धर्मामध्ये खूप मोठा सण आहे. या दिवशी भगवान सूर्य उत्तरायणाच्या दिशेने वाटचाल करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळासह अनेक उपायही केले जातात. या उपायामुळे घरात सुख समृद्धी येते, त्याचबरोबर व्यक्तीचे सर्व दुःख दूर करतात. हिंदू धर्मामध्ये मक मकर संक्रांती हा स सर्व सणापैकी हा एक खूप महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, तेव्हा मकर राशी मकर संक्रांत हा सण आपण साजरा करतो. बरेच वर्षापासून शतकानुशतके पाळली जाते ही परंपरा आहे. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करून तुम्हाला जे शक्य असेल तर असलेल्या वस्तूचे दान केल्यास आप तुम्हाला पण पुण्यफल अवश्य मिळते, असे हिंदू धर्मग्रंथामध्ये म्हटले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे विशेष महत्त्व. या दिवशी सूर्य च चौदा जानेवारी रोजी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. या दिवशी मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे लाडू बनवून खाण्याचीही परंपरा आहे. या दिवशी भगवान सूर्याला तीळ अर्पण केले जाते. खरं तर मकर संक्रांतीला तिळाचे विशेष महत्त्व आहे. संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे लाडू बनवण्याची खास परंपरा आहे. या दिवशी भगवान सूर्याला तीळ अर्पण केले जाते. खरं तर मकर संक्र मकर संक्रांतीला तिळाचे विशेष महत्त्व आहे. त्याबरोबर काळे तीळ आणि पांढरे तीळ असे दोन रंग दोन्ही रंगाचे तीळ विशेष महत्त्व असतात. पण या दिवशी काळ्या तिळाचे महत्त्व जास्त असते. काळ्या तिळाचे महत्त्व काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिंदू धर्मामध्ये मान्यतेनुसार या दिवशी भगवान सूर्य आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने काळ्या तिळाचे उपाय प्राप्त होतात. रोग आणि दोषापासून मुक्त मिळते. अशा वेळी जाणून घेऊया की काळ्या तिळासाठी कोणते उपाय करावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये तिळाचे लाडू बनवले जातात. असे मानले जाते की या दिवशी तीळ खाल्ल्याने तुमचे आरोग्यही चांगले राहते, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान सूर्याला जल अर्पण करताना पाण्याचे तीळ उकळून ते पाणी अर्पण करावे. असे केल्याने सूर्यदेवाची विशेष कृपा तुमच्यावरती होते. तुमच्या करिअरमध्ये प्रगती होते. या दिवशी खिचडीचे दान केल्याने त्यात तीळ मिसळून खावे करावे. असे केल्याने सूर्यदेव आणि या दोघांच्याही कृपेचा वर्षाव तुमच्यावर होतो. त्यामुळे तुमच्या घरात संपत्तीची वाढ होते. या दिवशी काळे तीळ अर्पण करणे, तीळ खाणे आणि तीळ पाण्यात टाकून टाकल्यास विशेष फायदा होतो. असे मानले जाते की या दिवशी पा पाण्यात काळे तीळ घालून स्नान केल्याने सर्व रोग दोष दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते, आयु आरोग्य वाढते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.